जम्मू काश्मीरसाठी केंद्र सरकारनं नेहमी शून्य सहिष्णुतेचं धोरण ठेवल्यामुळे राज्यात गुंतवणुकीचं वातावरण निर्माण झाल्याची गृहमंत्री अमित शहा यांची राज्यसभेत माहिती. भारत आणि अमेरिकेदरम्यान द्विपक्षीय व्यापारविषयक वाटाघाटी प्रगतीपथावर, सामायिक आराखडा बनवण्यासाठी प्रयत्न सुरू, परराष्ट्र मंत्रालय प्रवक्त्याची माहिती. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सगळ्या गाड्यांमध्ये सीसीटीव्ही असणं बंधनकारक करणार असल्याची परिवहन मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांना मंजुरी तसंच विनियोजन विधेयक पारित झाल्यानं राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत मंजूर. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एकशे पाच जणांना अटक, मुख्य आरोपीला उपचारानंतर न्यायालयानं दिली न्यायालयीन कोठडी. धारावीची एक इंचही जागा सरकार अदानीला देणार नाही, आशिष शेलार यांची विधानसभेत ग्वाही. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या त्रिशा जॉली आणि गायत्री पुलेला यांचा चीनच्या जोडीशी होणार सामना. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत भारतीय महिला संघाची उद्या इंग्लंडसोबत होणार लढत, उपांत्य फेरीत हाँगकाँगच्या संघाचा केला पराभव. आणि अठराव्या I P L स्पर्धेला आजपासून सुरुवात, कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार सलामीची लढत. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधला दहशतवाद, डाव्या कट्टरपंथी चळवळींचा नक्षलवाद आणि ईशान्येकडील कट्टरपंथी कारवाया अशा तिन्ही धोक्यांवर एकाच वेळी सुनियोजित काम करून यशस्वी मोहिमा राबवल्या आहेत, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. राज्यसभेत काल त्यांनी गृह मंत्रालयाच्या कामकाजाबद्दल झालेल्या चर्चेला उत्तर दिलं. देशाची सुरक्षा, विकास आणि सार्वभौमत्वाला आव्हान देणाऱ्या ह्या समस्यांवर पहिल्यांदाच भारताला यश मिळून देशात विकासाचा मार्ग खुला झाला आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
जम्मू काश्मीरसाठी केंद्र सरकारनं नेहमीच शून्य सहिष्णुतेचं धोरण ठेवलं आहे. दहशतवाद विरोधातलं पावलं उचलताना सरकारनं अनेक कारवाया केल्या असं सांगत शहा यांनी सर्जिकल स्ट्राईक आणि इतर कारवायांचा उल्लेख केला. सरकारनं तीनशे सत्तर कलमं हटवून जम्मू काश्मीरमध्ये लोकशाहीचा पाया रचला असंही त्यांनी यावेळी म्हटलं. यामुळे इथं दहशतवाद्यांच्या घटनेत तसंच या घटनांमुळे होणाऱ्या मानवी आणि जवानांच्या जीवहानीत घट झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या उपाययोजनांमुळे जम्मू काश्मीरमध्ये गुंतवणुकीचं वातावरण निर्माण झालं असून बारा हजार कोटींची गुंतवणूक झाल्याचं सांगितलं गेलं. तसंच एक लाख दहा हजार कोटींची गुंतवणुकीची प्रक्रिया सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा पर्यटन, उद्योग आणि सामाजिक सुरक्षा प्रस्थापित होत असल्याचा त्यांनी उल्लेख केला. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारतातून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करणं सरकारचं लक्ष्य आहे असा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. देशभरातल्या नक्षलग्रस्त क्षेत्रात तीनशे पाच सुरक्षा केंद्र उभारले आहेत. नक्षलवादाला खतपाणी घालणाऱ्यांचं आणि नक्षलवाद्यांचं आर्थिक कंबरडं मोडलं आहे. या क्षेत्रांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अर्थसंकल्पातही तीनशे टक्के वाढ केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या लढाईत सुरक्षा दलालाही तंत्रज्ञानाची जोड देत त्यांचं सशक्तीकरण केल्याचं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडील राज्यांना समस्या सोडवण्यासाठी गेल्या दहा वर्षात सरकारनं अनेक पावलं उचलली असून इथं शांतता प्रस्थापित करण्यासाठी बारा शांतता करार केले आहेत. दहा हजार नऊशे कट्टरपंथी विकासाच्या मुख्य प्रवाहात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत आतापर्यंत देशभरातून सुमारे दीड लाख कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यात महाराष्ट्र आणि गुजरातमधून सर्वाधिक अंमली पदार्थ जप्त केल्याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. लोकसभेत काल विविध विभागांच्या अनुदान मागण्यांवर चर्चा होऊन गिलोटीन पद्धतीनं त्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कृषी विभागाशी संबंधित चर्चेला उत्तर दिलं. गेल्या दहा वर्षात सरकारनं कृषीविषयक योजना आणि कामांसाठी दहा लाख सातशे छप्पन्न कोटी रुपयांची तरतूद केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. काँग्रेसच्या दहा वर्षात ही तरतूद केवळ दीड लाख कोटी इतकीच होती असंही ते म्हणाले. सरकारनं दहा वर्षात पंच्याहत्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख मेट्रिक टन धान हमी भावानं घेतला आहे. या दहा वर्षात कृषी उत्पादनातही लक्षणीय वाढ झाली आहे असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात आलं आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित झालेल्या चर्चेला उत्तर देताना केंद्र सरकारनं जलजीवन अभियानाअंतर्गत सुमारे साडेपंधरा कोटी ग्रामीण घरांमध्ये नळानं पाणी पुरवठा केल्याचं जलशक्ती मंत्री आर सी पाटील यांनी सांगितलं.
देशातल्या पाच लाख गावांमधल्या पंचवीस लाख महिलांना पाण्याची गुणवत्ता तपासण्याचं प्रशिक्षण दिलं असून गुणवत्ता चाचणी किटही दिली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठ्यामुळे ग्रामीण भागात दरवर्षी एक लाख छत्तीस हजारांपर्यंत बालमृत्यू थांबवण्यास मदत झाल्याचं एका अहवालात म्हटलं असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. या उत्तरानंतर जलशक्ती मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. त्याआधी विरोधी पक्ष सदस्यांनी जलजीवन अभियानाचा वेग कमी असल्याबद्दल टीका केली. तसंच केंद्र सरकारकडे पूर आणि दुष्काळी स्थितीचं व्यवस्थापन करण्यासाठी काहीही योजना नसल्याची टीका विरोधी पक्ष सदस्यांनी केली. सरकार देशात टीबी निर्मूलनासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी लोकसभेत सांगितलं. अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंत सहा कोटीहून अधिक लोकांची तपासणी आणि रोगांचं निदान करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. भारत आणि अमेरिकेदरम्यान द्विपक्षीय व्यापारविषयक वाटाघाटी प्रगतीपथावर आहेत असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. या व्यापारासाठी एक आराखडा बनवण्यावर दोन्ही सरकार संयुक्तपणे काम करत असून व्यापार वाढवणं, बाजारपेठेत प्रवेश वाढवणं तसंच व्यापारी शुल्क आणि शुल्करहित माल यातील तफावत कमी करणं यावर काम सुरू आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. युक्रेन रशिया संघर्षाबद्दल भारताची भूमिका सर्वांना माहीत आहे. राजनैतिक चर्चा आणि संवादातून हा प्रश्न सुटू शकतो अशी भूमिका भारतानं कायम घेतली आहे आणि त्या संदर्भात मदतही देऊ केली आहे असंही ते म्हणाले. भारत आणि युरोपियन महासंघात चर्चेमध्ये संरक्षण क्षेत्र महत्त्वाचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. युरोपीय देशांसोबत संरक्षण विषयक व्यापार करण्यास भारत उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत चीन संबंध सुधारण्यासाठीही चर्चा होत असल्याचं ते म्हणाले. अमेरिकेतून भारतात पाठविताना भारतीय नागरिकांना विमानात देण्यात आलेल्या अमानवीय वागणुकीबाबत विशेषतः पाच फेब्रुवारी रोजी अमृतसर इथं दाखल झालेल्या विमानातील नागरिकांना, विशेषतः महिलांना बेड्या बांधून आणण्यासंदर्भात भारतानं अमेरिकी अधिकाऱ्यांकडे जोरदार निषेध नोंदवला आहे. याबाबतची माहिती परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री कीर्ती सिंग यांनी काल लोकसभेत एका लेखी प्रश्नाला दिलेल्या उत्तरात दिली. स्थलांतरित भारतीय नागरिकांना मायदेशी पाठविण्याच्या मोहिमेदरम्यान त्यांना देण्यात आलेल्या अमानवीय वर्तणुकीबाबत भारत सरकारनं अमेरिकी प्रतिनिधींसोबत चर्चा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच दिलेल्या अमेरिका भेटीदरम्यान भारतीय स्थलांतरितांच्या सुरक्षित, कायदेशीर आणि वैध स्थलांतराला पाठिंबा देताना अवैध स्थलांतरितांचा मुद्दाही चर्चेला घेतला असल्याची माहिती सिंग यांनी दिली. भारतानं सातत्यानं अवैध स्थलांतराबाबत भूमिका घेतली आणि त्याचवेळी अशा लोकांना परत पाठवताना त्यांना मानवी वागणूक देण्यावर भर देण्यात यावा असं सिंग यांनी सांगितलं.
भारताच्या कोळसा उत्पादनानं एक अब्ज टनाचा ऐतिहासिक टप्पा गाठल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे. भारताची ऊर्जा सुरक्षा, आर्थिक विकास आणि आत्मनिर्भरतेच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं यश असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. या क्षेत्राशी संबंधित सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलं आहे. कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी काल समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. शाश्वत आणि जबाबदार खाणकाम करत भारतानं हे उत्पादन वाढवलं आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या उत्पादन वाढीमुळे देशात ऊर्जेची वाढती मागणी पूर्ण करणं शक्य होणार आहे आणि विकासालाही हातभार लागेल, असा विश्वास रेड्डी यांनी व्यक्त केला आहे. विधान परिषदेत आज महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आलं. तसंच महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा दोन हजार पंचवीस देखील मंजूर झालं. या विधेयकातील सुधारणांमुळे शासनाकडून विविध प्रकारच्या सवलती घेणारी मात्र धर्मादाय रुग्णालयात व्यवस्थेच्या कक्षेत न आलेली तीनशे तीन रुग्णालये धर्मादाय रुग्णालयांच्या कक्षेत येणार आहेत. त्यामुळे या रुग्णालयांनाही गरीब आणि निर्धन रुग्णांसाठी वीस टक्के खाटा आरक्षित ठेवाव्या लागणार आहेत. महाराष्ट्र मोटार वाहन कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस काल विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. मोटर वाहन कायद्यात सुसूत्रता आणणं, वाहनांच्या वजनावर आधारित कर आकारण्याऐवजी वाहनांच्या किमतीवर आधारित कर आकारणी करणं, तसंच मोटर वाहन कराचे दर हे वाहनांच्या सध्याच्या बाजारमूल्याशी सुसंगत ठेवण्यासाठी कराच्या कमाल मर्यादेत वाढ करण्याची तरतूद या विधेयकात आहे, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं आहे. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सगळ्या गाड्यांमध्ये सीसीटीव्ही असणं बंधनकारक केलं जाईल, असंही परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. राज्यात ग्रामीण भागात स्टार्टअपला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी नेक्स्ट डोअर स्टार्टअप योजना सुरू करणार असून एक लाख नवे स्टार्टअप या माध्यमातून सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच ज्या तालुक्यात एकही स्टार्टअप नाही तिथे विशेष लक्ष दिलं जाईल, असं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं. विधान परिषदेत काल सुरुवातीला नवनिर्वाचित पाच सदस्यांचा शपथविधीही झाला. विधानसभेत काल अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा होऊन त्या मंजूर करण्यात आल्या. तसंच विनियोजन विधेयकही मंजूर करत राज्याच्या अर्थसंकल्पाला सभागृहानं मान्यता दिली. माथाडी कामगार सुधारणा विधेयकावर सभागृहात चर्चा झाल्यानंतर विधेयक मंजूर करण्यात आलं. मात्र विधेयक मंजुरीच्या वेळी पुरेशी गणसंख्या नसल्यानं कामकाज स्थगित करण्याची वेळ सरकारवर आली. विरोधी पक्षानंही त्यावर आक्षेप घेतला. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेत्यांना सहकार्य करण्याची विनंती केली. अखेर विरोधकांनी सहकार्याची भूमिका घेऊन सभागृह सुरू ठेवण्यास मंजुरी दिली. दरम्यान गणसंख्या पूर्ण होऊन विधेयक मंजूर झालं. त्याआधी राज्यात गेली अनेक वर्ष जुन्या बांधल्या गेलेल्या मात्र कामे अपूर्ण राहिलेल्या धरणांच्या कामासाठी प्राधान्यक्रम ठरवून ती पूर्णत्वाला नेण्यात येतील, अशी माहिती गोदावरी कृष्णा खोरे विभागाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल विधानसभेत दिली.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर करा यार, प्लीज लवकर करा.
आणखीन एखादी मॅच आहे का?
असंच काहीतरी आहे यार, बँकेत जायचंय आजोबांना घेऊन.
हो यार, वय वाढल्यावर कधी कधी मदत तर लागतेच ना.
पण बँकिंगमध्ये नाही.
तसंही आरबीआय म्हणते, सिनियर सिटीजन सर्वात आधी. जर तुम्ही सत्तर पेक्षा जास्त वयाचे आहात आणि तुम्ही बँकेत जाऊ नाही शकत, तर बँक येईल तुमच्याकडे आवश्यक सेवा घेऊन, ते देखील वाजवी दरात.
सिनियर सर्वात आधी. आरबीआय म्हणते, जाणकार बना, सतर्क रहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एकशे पाच जणांना अटक करण्यात आली आहे. काल कोठडीची मुदत संपलेल्या चाळीसहून जणांना न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यापैकी एकवीस आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं, तर एकोणीस आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आहे. त्यापूर्वी अटक केलेल्या सतरा जणांची पोलीस कोठडी आज संपत असून त्यांनाही आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या घटनेचा मुख्य संशयित आरोपी फहीम खानची प्रकृती बिघडल्यानं त्याला काल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे. नागपूरमध्ये सध्या परिस्थिती नियंत्रणात असून काही ठिकाणची संचारबंदी हटवली आहे, तर उर्वरित भागात परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाईल असं नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी सांगितलं. या प्रकरणी अफवा पसरवणं आणि हिंसा वाढवण्याच्या आरोपावरून समाज माध्यमांतील खात्यांवर कारवाई करत तेरा आरोपपत्र दाखल केले आहेत.
आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पन्न होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ॲड करतो आहे. तसेच आता जवळपास शंभरचे पुढे लोक अरेस्ट झालेले आहे.
दरम्यान नागपूरमध्ये हिंसाचारानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री नागपुरात दाखल झाले आहेत. फडणवीस आज शहराचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्याशी चर्चा करणार आहेत. तसंच हिंसाग्रस्त भागाची पाहणी करतील. पोलिसांनी संशयित समाज माध्यमांवर काटेकोर नियंत्रण ठेवल्यास या घटनेची पूर्वकल्पना पोलिसांनी मिळू शकली असती अशी शक्यता मुख्यमंत्र्यांनी काल प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली होती. मात्र गुप्तचर विभागाच्या कारवाईत कमतरता असल्याची शक्यता त्यांनी नाकारली. महाराष्ट्र शासन बँकांसाठी आश्वासक असून बँकांकडून राज्य शासनाला पुढेही उत्तम सहकार्य मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.
विधानभवनात काल महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला सरकारच्या विविध विभागांचे सचिव आणि विविध बँकांचे व्यवस्थापक उपस्थित होते. यावर्षी राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाची एक लाख कोटी रुपयांची कामं पूर्ण होतील. सर्व बँकांनी पायाभूत सुविधांसाठी राज्याला सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. धारावीतली एक इंचही जागा अदानी उद्योग समूहाला दिली जाणार नाही अशी ग्वाही आशिष शेलार यांनी काल विधानसभेत दिली. विधानसभेत काल नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये झालेल्या चर्चेला त्यांनी सरकारतर्फे उत्तर दिलं. अपात्र झोपडपट्टी धारकांनाही मुंबईतच घर देणारा धारावी पुनर्विकास हा एकमेव प्रकल्प असून धारावीची जागा ही अदानीला दिल्याचा आरोप पूर्णपणे खोटा असल्याचं शेलार यांनी सांगितलं. धारावीतल्या संपूर्ण जागेची मालकी राज्य सरकारच्या धारावी पुनर्विकास प्राधिकरणाची आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अदानी उद्योग समूह केवळ पुनर्विकास कंत्राटदार म्हणून काम करणार आहे अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. राज्य शासनाच्या नव्या पुराभिलेख भवनाची उभारणी मुंबईत वांद्र्यात केली जाणार आहे अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काल केली. सन अठराशे एकोणनव्वद पासून पुर पुराभिलेख विभागाचं मुख्यालय एल्फिन्स्टन कॉलेजच्या इमारतीत आहे. मात्र या दुर्मिळ ऐतिहासिक दस्तऐवजांचा ठेवा हा सुरक्षित ठेवण्यासाठी नवं स्वतंत्र भवन बांधलं जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या खासगी तसंच देवस्थानच्या जमिनी वक्फ बोर्डाने बळकावलेल्या असल्यास त्या काढून घेणार अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. विधानसभेत या संदर्भात दाखल केलेल्या लक्षवेधीला बावनकुळे यांनी उत्तर दिलं. राज्य सरकार या मुद्द्यावर गांभीर्यानं विचार करत असून विभागाच्या प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीच्या शिफारशीनंतर सरकार विधिमंडळात कायदा आणणार असल्याची माहिती त्यांनी दिली. विदर्भ मराठवाड्याप्रमाणे उर्वरित महाराष्ट्रातही देवस्थान जमिनी वर्ग एक करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वन हक्क आणि पट्ट्यांचा प्रश्नही निकाली काढणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रतिनिधी सभेचं उद्घाटन सरसंघचालक मोहन भागवत यांनी काल बंगळुरू इथं केलं. उद्यापर्यंत ही बैठक चालणार आहे. या बैठकीत आर एस एसशी संबंधित सर्व संस्थांचे पदाधिकारी तसंच भारतीय मजदूर संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद यासह बत्तीस संघटनांचे अध्यक्ष आणि महासचिव सहभागी होणार आहेत. अनेक महत्त्वाचे प्रस्ताव या बैठकीत संमत केले जाण्याची अपेक्षा आहे. यात बांगलादेशात होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध करणारा तसंच संघाच्या शंभर वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मांडणारा प्रस्ताव मांडला जाणार आहे. भविष्यात संघाचा कार्यविस्तार करण्याबाबत या सभेत सविस्तर चर्चा अपेक्षित आहे. येत्या विजयादशमीपासून दोन हजार सव्वीस सालच्या विजयादशमीपर्यंत संघाचं शताब्दी वर्ष साजरं केलं जाणार आहे. या वर्षातले सर्व कार्यक्रम बंगळुरू इथल्या बैठकीत निश्चित केले जातील.
नागपूर महानगरपालिकेत काल दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षासाठीचा एकूण जमा पाच हजार तीनशे दोन कोटी आणि चार हजार सहाशे तीन एकूण खर्च यासह सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी शिलकीचा सुधारित अर्थसंकल्प आयुक्त तथा प्रशासक अभिजित चौधरी यांनी सादर केला. अर्थसंकल्पात शहर स्वच्छता, शिक्षण, क्रीडा, आरोग्य आणि अग्निशमन यांसारख्या क्षेत्रांवर भर दिला आहे. नागपूरसाठी सुमारे सहाशे इलेक्ट्रिक बस धावणार असून त्यासाठी शहरातल्या अकरा ठिकाणी सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे चार्जिंग स्टेशन उभारली जाणार आहेत. सोमलवाडा इथं तीन कोटी ऐंशी लाख रुपयांच्या गुंतवणुकीतून क्लीन स्ट्रीट फूड प्रकल्प विकसित करण्याचेही अर्थसंकल्पात प्रस्तावित आहे. पुढील आर्थिक वर्षासाठी मालमत्ता करापासून तीनशे पन्नास कोटी रुपयांचे उद्दिष्टही निश्चित करण्यात आलं आहे. आग्रा इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य स्मारकाच्या उभारणीची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवजयंती दिनी केली होती. त्या अनुषंगानं स्मारक उभारणीसाठी पर्यटन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली इतिहासतज्ज्ञ तसेच जाणकार तज्ज्ञांची समिती स्वतंत्रपणे स्थापित स्थापन करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी निधी उपलब्धता, जमीन अधिग्रहण आणि अनुषंगिक बाबींकरिता पर्यटन विभागाला जबाबदारी देण्यात आली आहे. या विभागाअंतर्गत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ कार्यान्वित यंत्रणा म्हणून काम पाहणार आहे. आग्रा इथं छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते ती जागा वास्तू महाराष्ट्र शासन या प्रकल्पात अधिग्रहित करणार आहे. त्यानंतर तिथं अत्याधुनिक सुविधांनी युक्त असे उपक्रम संग्रहालय, दृकश्राव्य कार्यक्रम, माहितीपट आदी राबविण्यात येणार आहेत. दक्षिण महाराष्ट्रात एकवीस आणि बावीस मार्च दोन हजार वीस साली झालेल्या पहिल्या बहिष्कृत परिषदेला यंदा एकशे पाच वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त ही परिषद झालेल्या माणगाव इथं काल विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. थोर समाजसुधारक राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीचा वर्धापन दिन काल उत्साहात साजरा करण्यात आला. ही परिषद म्हणजे डॉक्टर आंबेडकरांच्या सामाजिक आणि राजकीय जीवनाचा प्रारंभ बिंदू मानले जाते. अनेक महत्त्वाचे निर्णयही या परिषदेत झाले होते. या परिषदेत मांडण्यात आलेला विचार आणि परिषदेचा इतिहास हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सामाजिक न्याय विभाग काम करत आहे. याचाच भाग म्हणून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज माणगाव परिषद स्मृतीस्थळाला भेट दिली. त्याचसोबत आमदार अशोक माने आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आजच्या जागतिक जल दिनानिमित्त जलशक्ती मंत्रालयातर्फे जलसंधारणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. जलशक्ती अभियान कॅच the rain या नावानं करण्यात येणाऱ्या या अभियानादरम्यान समुदायाच्या सहभागातून आणि नाविन्यपूर्ण धोरणाच्या माध्यमातून जलसंधारण आणि व्यवस्थापन यावर भर देण्यात येणार आहे. जागतिक जल दिनानिमित्त वातावरण बदल आणि पाण्याच्या वाढत्या आव्हानाला तोंड देण्यासाठी पाण्याची सुरक्षा, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि भूजलाचं पुनर्भरण यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी देशातल्या एकशे अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे.
दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व छत्तीस जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज स्वीकृतीची तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. घेऊयात अधिक माहिती. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत आज
केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर कॅमेरामनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था, संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठीच्या निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व, अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Prasar Bharati dot G O V dot in या संकेतस्थळावर इन्फॉर्मेशन या विभागात वॅकन्सीज इथं उपलब्ध आहे. अर्जासोबत Prasar Bharati, I P S B, Doordarshan Mumbai या नावे एक हजार एकशे ऐंशी रुपयाचा ना परतावा धनाकर्ष अर्थात डी डी जोडावा. ज्या जिल्ह्याकरता पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. अर्ज स्वीकृतीची तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्स पॅनेल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीत आज भारताच्या त्रिशा जॉली आणि गायली पुल गायत्री पुलेला या जोडीची उपांत्य फेरीची लढत चीनच्या टॅन निंग आणि लिऊ शेंगशू या जोडीशी होणार आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीत भारतीय जोडीनं हाँगकाँगच्या लियान टिंग आणि एउंग लाम या जोडीचा एकवीस अठरा, एकवीस चौदा असा सरळ गेममध्ये पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघानं अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या लढतीत भारतानं हाँगकाँगच्या संघाचा त्रेपन्न पंधरा अशा फरकानं पराभव करत अंतिम फेरी गाठली आहे. तर दुसऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्यात इंग्लंडनं वेल्सचा बहात्तर पंचवीस असा पराभव केला. स्पर्धेत भारताची अंतिम फेरीची लढत इंग्लंडशी होणार आहे. तर पुरुषांच्या गटात भारतीय संघानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात भारतानं हंगेरीचा एकोणसत्तर चोवीस अशा फरकानं पराभव केला. स्पर्धेत आज भारताची उपांत्य फेरीची लढत वेल्सच्या संघाशी होणार आहे.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या दुसऱ्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी काल पाच सुवर्णपदकांसह एक रौप्य आणि एक कांस्य अशी एकूण सात पदकांची कमाई केली. शंभर मीटर शर्यतीत अकोल्याच्या चैतन्य पाठकसह गोळाफेकीत कराडच्या साहिल सय्यद, पुण्याच्या सिद्धी क्षीरसागरनं सुवर्ण पदकाला गवसणी घातली. चैतन्यची खेलो इंडिया स्पर्धेच्या पात्रता फेरीतही निवड झाली आहे. क्रिकेटपटू ते गोळाफेकपटू असा प्रवास करणाऱ्या कराडच्या साहिल सय्यदनं एफ चौसष्ट गोळाफेकीत सुवर्णपदकाचा पल्ला पार केला. ॲथलेटिक्समध्ये महिलांच्या गोळाफेक एफ छप्पन्न प्रकारात पुण्याची सिद्धी क्षीरसागर सुवर्णपदकाची तर मीनाक्षी जाधव रौप्य पदकाची मानकरी ठरली. दोन हजार सोळामध्ये विषाणूजन्य आजारामुळे पाठीखालील भाग अधू झाल्यावरही हार न मानता सिद्धीने वडील विकास क्षीरसागर यांच्या पाठिंब्याच्या जोरावर आयुष्याशी दोन हात करण्याची जिगर दाखवली. अठराव्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीगला आजपासून सुरुवात होत आहे. स्पर्धेतली सलामीची लढत कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार आहे. संध्याकाळी सात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दोन हजार आठ नंतर पहिल्यांदाच हे दोन्ही संघ स्पर्धेचा सलामीचा सामना खेळत आहेत. मुंबईत येत्या एक ते चार मे दरम्यान व्हेव्ज ही मनोरंजन आणि माध्यम क्षेत्रातली पहिली जागतिक परिषद होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या या महत्वाकांक्षी परिषदेच्या तयारीचा आणि नियोजित स्थळाचा आढावा घेण्यासाठी प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी आणि डीडी न्यूजच्या महासंचालिका प्रिया कुमार यांनी काल मुंबईत जिओ सेंटरला भेट दिली. तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी चर्चा करून त्यांनी ह्या परिषदेच्या तयारीची माहिती घेतली. यावेळी प्रसारभारती क्षेत्रीय कार्यालय आणि मुंबई दूरदर्शनचे अधिकारी उपस्थित होते. चंद्रपुरात काल दुपारी ढगांच्या गडगडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. राज्यात मध्य महाराष्ट्रात पुढील तीन दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात आज तुरळक ठिकाणी मेघगर्जना, वादळी वारे आणि विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर विदर्भात उद्याही पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात आज चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर लातूर, धाराशिव, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. कोकणात आजपासून चोवीस तारखेपर्यंत उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर आज ठाणे आणि मुंबईला उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी केला आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवा कोरा ओ टी टी मंच प्रसारभारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जम्मू काश्मीरसाठी केंद्र सरकारनं नेहमी शून्य सहिष्णुतेचं धोरण ठेवल्यामुळे राज्यात गुंतवणुकीचं वातावरण निर्माण झाल्याची गृहमंत्री अमित शहा यांची राज्यसभेत माहिती. भारत आणि अमेरिकेदरम्यान द्विपक्षीय व्यापारविषयक वाटाघाटी प्रगतीपथावर, सामायिक आराखडा बनवण्यासाठी प्रयत्न सुरू, परराष्ट्र मंत्रालय प्रवक्त्यांची माहिती. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सगळ्या गाड्यांमध्ये सीसीटीव्ही असणं बंधनकारक करणार असल्याची परिवहन मंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांना तसंच विनियोजन विधेयक पारित झाल्यानं राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत मंजूर. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एकशे पाच जणांना अटक, मुख्य आरोपीला उपचारानंतर न्यायालयानं दिली न्यायालयीन कोठडी. धारावीची एक इंचही जागा सरकार अदानीला देणार नाही, आशिष शेलार यांची विधानसभेत ग्वाही. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या त्रिशा जॉली आणि गायत्री पुलेला यांचा चीनच्या जोडीशी होणार सामना. कबड्डी विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत भारतीय महिला संघाची उद्या इंग्लंडसोबत होणार लढत, उपांत्य फेरीत हाँगकाँगच्या संघाचा केला पराभव. आणि अठराव्या I P L स्पर्धेला आजपासून सुरुवात. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार सलामीची लढत. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.